मित्रांनो नमस्कार. कसे आहात? ठीक आहात ना? आनंदी आहात ना? नक्कीच आनंदीच असायला पाहिजे. मित्रांनो, बरेचदा आपण अनेक व्यक्तीसोबत राहतो, वावरतो, संवादसुद्धा साधतो. पण बरेचदा आपण बोलता बोलताच आपल्याकडून अनेक शब्द निघून जातात व एखादी शब्द असा निघतो की जो समोरच्या व्यक्तीला लागतो. तो आपला मित्र असू शकतो, नातेवाईक असू शकतो व घरातील मोठी किंवा लहान मंडळीसुद्धा असू शकतात. आपल्याकडून तो शब्द सहज निघाला आणि त्यावेळी आपल्याला कदापि वाटत नाही की तो शब्द त्याला बोचल्या जाईल, लागल्या जाईल. पण मित्रांनो, काही कालांतराने आपल्याला लक्षात येतं की या एका शब्दाने किंवा अनेक शब्दाने समोरचा व्यक्ती दुखावल्या गेलेला आहे आणि त्याचा पश्चाताप पण आपल्यालाच व्हायला लागतो. मित्रांनो, असं जर झालं असेल आणि पश्चाताप आपलाच आपल्याला होत असेल तर अशा वेळी काय करावे हा मोठा प्रश्न आहे. मित्रांनो, असा प्रश्न आपल्याला एका क्लिकमध्ये सोडवता येतो. हो, नक्कीच एकाच क्लिकमध्ये. मित्रांनो, आपल्या बोलण्याचा आपलाच पश्चाताप जेव्हा होतो आहे आणि दुसरा व्यक्ती दुखावला आहे तर मित्रांनो, आपणच आपल्याला परत आनंदित किंवा पूर्वीच्या स्थितीमध्ये कसे आणायचे हे आपण शिकलो पाहिजे. मित्रांनो, एकच क्लिक म्हणजे एकच शब्द वापरा आणि त्याने पूर्णतः आपले नेचर, आपली परिस्थिती, आपला पश्चाताप दूर घालवा. मित्रांनो, अशा वेळी समोरच्या व्यक्तीला म्हणा, सॉरी, माझं चुकलं का? सॉरी हं, माझं चुकलंच. मित्रांनो, असा शब्द उच्चारताच समोरच्या व्यक्तीपर्यंत जेव्हा तो शब्द पोचतो तर समोरचा व्यक्ती लगेच म्हणेल की नाही नाही, चुकलं नाही तुमचं. मित्रांनो, हा फॉर्म्युला, हे सूत्र वापरून बघा, नक्कीच अशाच पद्धतीचा रिझल्ट येईल. आणि जेव्हा आपण सॉरी म्हटल्यानंतर समोरचा व्यक्ती म्हणेल की नाही नाही, तुमचं चुकलं नाही. मित्रांनो, अशी प्रतिक्रिया मिळाल्याने आपला पश्चाताप नक्कीच दूर जाईल आणि आपण त्या क्षणी उत्तम स्थितीमध्ये आलेलो आपल्याला दिसेल. मित्रांनो, प्रयोग करून पहा, नक्कीच आपल्या लक्षात येईल. मित्रांनो, अशाच पद्धतीने जाणीवपूर्वक आपल्याच गोष्टींना आपण बघूया व जीवन अधिक सुखी आनंदी करूया.